साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेली अंबाजोगाईची श्री योगेश्वरी देवी, श्री योगेश्वरी देवीचा नवरात्र उत्सव व दसरा उत्सव आजपासून शुभारंभ करण्यात आला. बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीवत्सव पाठक यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चना करून घटस्थापना करण्यात आली. तर विश्वस्त मंडळाच्या वतीने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भक्तगणासाठी विशेष व्यवस्था, दर्शन पास तसेच मोफत प्रसाद याशिवाय विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन नवरात्र उत्सवात मोठ्या प्रमाणात करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील नामवंत कलावंतांना व स्थानिक कलावंतांना विशेष निमंत्रण देण्यात आले असून या सर्व कार्यक्रमाचा आनंद आपण सर्वांनी भक्तांनी घ्यावा व तसेच दसरा उत्सवानिमित्त श्री योगेश्वरी देवीची पालखी अंबाजोगाई शहराच्या पारंपरिक पद्धतीने निघणार असून या पालखी सोहळ्यात हजारो भाविक भक्तांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून दर्शन घ्यावे असे आवाहन योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष, सचिव व विश्वस्त मंडळाचे सर्व सदस्य यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई. योगेश्वरी नवरात्र उत्सव आजपासून सुरुवात झालेली. आपण विश्वस्त मंडळाचे सचिव आहात. नवरात्र उत्सवामध्ये काय काय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत आणि भक्तांगणासाठी काय काय सेवा देण्यात येत आहे?
आज योगेश्वरी मंदिराची घटस्थापना या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पाठक साहेब यांच्या हस्ते घटस्थापना होऊन ब्राह्मणांना वर्णी देण्यात आली आणि उत्सवाची सुरुवात करण्यात आली. अंबाजोगाई ट्रस्ट मंदिर ट्रस्टने या नवरात्र उत्सवामध्ये सर्व भक्तांना व्यवस्थित दर्शन घेता यावं, विधी पार पाडता यावेत, त्याच्यासाठी उत्तम प्रकारची व्यवस्था ही व्यवस्थापक मंडळ म्हणजे देवळ कमिटीने करण्यात आलेली आहे. या नवरात्र उत्सवामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा भक्त या ठिकाणी येत असतात. विशेषतः कोकणस्थांची कुलदैवता असल्यामुळे कोकणातून, पुण्या, मुंबईतून मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. त्यांची दर्शनाची व्यवस्था चांगली व्हावी त्याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न विश्वस्त मंडळाकडून करण्यात आलेले आहेत. ज्या भक्तांना वेळ नसतो, अर्जंट दर्शन घेऊन त्यांच्या पुढील कामासाठी जायचं असतं, अशा भक्तांच्यासाठी 100 रुपयाचा तात्काळ दर्शनाचा पास विश्वस्त मंडळाकडून ठेवण्यात आलेला आहे. या 9 दिवसाच्या कालखंडामध्ये पारंपरिक जे कार्यक्रम होत असतात ते भजनी मंडळ, कीर्तन, प्रवचन या कार्यक्रमाच्या बरोबर रोज संध्याकाळी 7 ते 10 या काल 8, 7 ते 8 या कालखंडामध्ये उत्तम दर्जाचे कलावंत बोलून या ठिकाणी आम्ही कथक नृत्याचा कार्यक्रम आज ठेवण्यात आलेला आहे. उद्या जितेंद्र अभिषेकीचे शिष्य त्यांचा गाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असे 9 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी अंबाजोगाई शहरातील भक्तांनी त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा अशी मी भक्तांना सचिव या नात्याने विनंती करतो. त्याचबरोबर मंदिर समितीच्या वतीने जो महाप्रसाद चालू आहे तो महाप्रसाद आता मंदिराच्या बाहेरच्या साईडला एक हॉल आहे, त्या बाहेरच्या हॉलमध्ये दुपारी 12ला जो महाप्रसाद सुरू होतो तो येणाऱ्या भक्तांनी सगळ्यांनी त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. बाहेरगावून येणारे जे भक्त आहेत त्यांची खास व्यवस्था करण्यासाठी म्हणून ही व्यवस्था निर्माण केलेली आहे. तरी सर्वांनी हे 9 दिवसाचा उत्सव योग्य रीतीने पार पाडण्यासाठी विश्वस्त मंडळाला पुरेपूर सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. दसरा उत्सवाच्या शेवटी अंबाजोगाई शहरातून योगेश्वरी देवीची पालखी ही ठरलेला मार्ग, परंपरागत मार्ग जो असतो त्या मार्गाने पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून सीमोल्लंघन हे आईचं होतं. त्या सीमोल्लंघनामध्ये गावातील सर्व भक्तांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशी कळकळीची विनंती मी सर्व भक्तांना अंबाजोगाई शहरातील करतो आणि पालखी व्यवस्थित यशस्वी पार व्हावी याच्यासाठी मंदिर समितीच्या वतीने योग्य ते प्रयत्न आम्ही केलेले आहेत. धन्यवाद.